तानाजी मोहपे यांनी ही बाग फुलवली आहे बघा, एकदम खूपच छान आहे. हे आहे तर ते काय आहे?
हे नागवेल, नागवेल.
अच्छा, नागवेल.
नागवेलीची पानं.
बघा, वरपर्यंत ते हे केलं. अच्छा, हे खातात ती पानं नाही ना?
हा, खातात तीच पानं.
अच्छा, हो, बापरे, वा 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 वा.
हा, तीच पानं खातात, तीच पानं. नागवेल पानं, नागवेलीची पानं.
आणि हे हे आहे ना, नारळ आहे ना?
हा, नारळ आहे, नारळ.
आणि हे काय खातात त्या?
ही आपली फुलझाडं, सगळी फुलझाडं आहेत. ही फुलझाड तिकडे पण घेऊ चल ना इकडे मस्त असं.
वा वा वा. हो.
हे खूप येतं.
हे आवळा आहे का?
हा, दिवाळीच्या टायमाला.
मोठी आवळा असते ना?
मोठी आवळी असतात.
हां, बरोबर.
मोठी आवळ असतात ती.
आणि हे काय तात्या? हे जास्वंदी?
ही जास्वंत आहे हा? आणि हा कढीपत्ता, हा बघ कढीपत्त्याचं झाड.
अच्छा. हो, मस्त कढीपत्ता.
हे बघ कढीपत्त्याचं झाड.
आमचे चुलते ते आणि मग चुलत्याने एकदम छानपैकी घराच्या समोर आहे बघा, यांचं छानपैकी घर आहे आणि या घराच्या समोर त्यांनी मस्तपैकी
हा. हे बघ. हे बघ कढीपत्त्याचं झाड, हे बारदान मसाल्याचं झाड.
झाडं फुलवली आहेत त्यांच्या. अच्छा, हे कसलं?
हा बारदान मसाला करतो आपण ते, त्यामध्ये कांदा टाकतात ते.
अच्छा, बारा. हो, हां, बरोबर. हो.
हे जास्वंती.
अच्छा.
हे विष्णू कांदा.
तर ते ह्या जास्वंदी आणि त्या जास्वंदी फरक काय?
कुठल्या? तो कढीपत्ता जेवणात टाकतात.
ती आणि हिच्या. नाही नाही नाही, जास्वंदी आणि ह्या जास्वंदी फरक.
या जास्वंदीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या 11 जास्वंदी आहेत.
अच्छा.
11 जास्वंदी, 11 रंगाची फुलं येतात.
अच्छा. हो, बापरे.
ती ती दाखवती, ती फुलाले बघ, ती लाल फुलाले, ती मोठी तिकडे.
अच्छा अच्छा, हां हां.
तिकडे एकदम शेवटी.
हां हां, बरोबर. ही
एकदम शेवटी.
हे बघ, ही एक जास्वंदी आहे, बरोबर. ही ह्याला काय म्हणतात?
याला नागकेशर म्हणतात, नागकेशर.
हो, नागकेशर. वा वा वा, बघा खूप छान फुलं आहेत एकदम.
नागकेशर. हा? हिला गोकर्ण पण बोलतात.
हां हां, गोकर्ण, बरोबर. ही गोकर्ण फुलं, बरोबर.
गोकर्ण पण बोलतात.
विष्णुकांता.
विष्णुकांता बोलतात तिला, गोकर्ण पण बोलतात.
वा वा वा.
हे गुळवेलचा ताणा आहे त्याच्यावरती.
हां हां
गुळवेल आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार असला तरी त्याला.
हां हां ना, हा ना, गुळवेल.
हा गुळवेलचा दाणा, गुळवेलचा दाणा.
वा वा वा. आयुर्वेदिक आहे म्हणजे औषधी.
आयुर्वेदिक आहे. तिच्यावर आहे पण तो लोंबले बघ.
हां हां, बरोबर. हा पण आहे बघा वरती येतोय.
गुळवेलचा दाणा.
बरोबर.
हा आलो का आम्हाला व्हिडिओ करायचे जरा.
<laughs>
हे बघ, या 11 प्रकारच्या जास्वंदी. हा प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदी.
हां हां, बरोबर. 11. बरोबर.
हा आणि हे बघ, ही पण जास्वंदी आहे पण वेगळी प्रकार आहे तो.
तर ते
ते आईची समाधी समज.
अच्छा अच्छा अच्छा. ही बघा, ही तुळस पण आहे आणि आमच्या आजीची समाधी आहे.
आपल्या आईची, हा. आजीची, आजीची समाधी अंगणामध्ये, आजीची समाधी.
बरोबर.
ही हे सफेद रुई हिला म्हणतात.
अच्छा, सफेद रुई, हो.
हा सफेद रुई म्हणजे आयुर्वेदिक ही मिळत नाही जास्त कुठं आपल्याकडे.
ही पण आयुर्वेदिक औषधी आहे. बरोबर. अच्छा, असं आहे का? वा वा वा.
ही फार लांबून दूरवरून आणलेली.
बरोबर. आणि हे कसलं फुल येतं त्या?
हे जास्वंदीच आहे ही पण.
नाही नाही, ही ही पण जास्वंदी आहे.
हा जास्वंदीच आहे ही.
ही ही अरे बाबा.
हा ही पण त्याच्यातलाच प्रकार आहे, जास्वंदीचाच प्रकार आहे, नवीन प्रकार आहे जास्वंदीचा.
अच्छा. बघा, हा जास्वंदीचा वेगळा प्रकार तुम्हाला बघायला मिळेल.
हा <laughs> आणि हा आगाडा बघ, हा एक औषधी आहे.
<laughs> अच्छा.
तो मुद्दा म्हणून लावलेला आहे.
हो, असं आहे का?
हा आगाडा. हा
आता हे हे कोणतं? हे बघा, हे छान फुल आहे बघा.
हा हे बघ, हे हे फुल बघ.
याला याला काय म्हणतात?
त्याला ते काय नाव आहे ते मला काही समजत नाही, पण ते एक छान आहे प्रकार.
मस्त मस्त, वा वा, खरंच.
हा बघ.
घे ते करून.
बरोबर.
हा, ही सफेद जास्वंदी.
हो, बघा, सफेद जास्वंदीचा प्रकार आहे.
सफेद जास्वंदी.
मस्त आहे एकदम, खूपच छान.
हा हा, हे बघ, ही हळद आणि केळीचं रोपट आहे.
अच्छा अच्छा, ही हळद का?
हळदी, हळद हळद ही हळद आहे ही.
अच्छा, ही हळद बघा.
हळद आहे, हळद.
हे बघा, हे हळदीचं रोपटं आहे.
रोप आहे.
आणि हे याला हे कोणतं आहे का दादा?
हे फुलझाड आहे एक नवीन, हे केळीचं झाड आहे, छोटी केळी पूजेसाठी.
अच्छा अच्छा, हो. हे केळी झाड. हो.
हा हा सोनचाफा आहे.
सोन टापा, अच्छा अच्छा.
सोनचाफा. सोनचाफ्याचं झाड.
त्याला का फुलं वगैरे येतात का?
हा, फुलं वगैरे येतात.
अच्छा अच्छा.
सोनचाफ्याची फुलं, एक फुल जवळजवळ 10-20 रुपयाला जातं.
हां, सोन चापा नाही ना?
सोनचाफा.
अच्छा, सोनचाफा, हां, सोनचाफा, बरोबर.
सोनचाफा. आणि हे बघ हे.
अच्छा, हे बघा, हे फुल छान आहे बघा.
हा, कृष्ण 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 फुल काहीतरी बोलतात त्याला.
अच्छा, असं आहे का?
हा, कृष्ण फुल आहे, लाल फुल.
आणि ती वरती वेली आहे ती?
कुठलं, ती पण ती त्याचीच आहे ती वेळ आहे.
अच्छा, त्याचीच वेली आहे का ती? बरोबर बरोबर.
आणि ही गोकर्ण ही.
आणि त्याच्यावरती शेंगा आल्यात बघा.
हा, ते ते गोकर्ण आहे ती सफेद गोकर्ण, सफेद गोकर्ण आणि निळी गोकर्ण, दोन्ही प्रकार आहेत.
अच्छा, गोकर्ण, हां, बरोबर. अच्छा, बरोबर.
हे बघ, ही बघ,
हां हां हां, बरोबर.
ही फुलं आहेत.
अच्छा अच्छा, बरोबर.
हे फुल वगैरे घेते. हा हा नागकेशर घे.
नागकेशर, हो.
हा हा सोनचाफा आहे.
सोनचाफा, बरोबर.
हा
हे हा हा पण नागकेशरच आहे ना?
हा हा हा, ही फुलं घे, ही बघ.
वा वा वा. तर ते हे हे कोणता प्रकार आहे हा?
हा, तो तो चेरडा आहे, चेरडा.
चेरडा, हो, बरोबर.
चेरडा नाव आहे त्याचं.
आपण चेरडा इकडे.
हा.
आणि हे?
हे सगळे कुंड्यांचे ती झाडं आपले जांभूळ, जांभूळ वगैरे ते हे चिंच, हा मोगरा,
हां हां, बरोबर. अच्छा, जांभूळ आहे, बरोबर बरोबर. अच्छा, हो.
रातराणी.
आणि हा कोणता आहे?
हा, ही पण जास्वंदी एक प्रकारची, वेगळ्या प्रकारची जास्वंदी.
अच्छा, वा वा, बरोबर.
हे कळ्या आहेत बघा, अशा कळ्या, छोटी छोटी फुलं येतात.
अच्छा अच्छा, बरोबर. मस्त एकदम.
हा.
आणि हा हा खूपच छान.
हा, तो वरचा घेतला का वरचा?
अच्छा, हा वरचा तो कोणता प्रकार आहे दादा?
तो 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 याच्यात नागकेशरमध्ये येतो पण.
हां, नागकेशरमध्ये, बरोबर.
हा, ही एक जास्वंद.
आणि त्याच्या बाजूला येते बघा ती फुलं, लाल आणि
लाल आणि ही ही लाल आणि पिवळी, तो पण त्याच्यातलाच प्रकार आहे, याच्यातलाच प्रकार आहे.
पिवळी. अच्छा अच्छा, बरोबर.
हा हा हे बघ, हे गुच्छाच गुच्छ, याला काय म्हणतात ते नाही माहिती, पण लय फुलं छान आहे तर फुलं <laughs> छान आहे.
हे मस्त आहे एकदम गुच्छ. वा वा. हां हां, खूपच छान, खरंच पण मस्त आहे.
ही जास्वंदी आहे.
जास्वंदी, बरोबर.
हा गुलाब आहे, गावठी गुलाब.
गुलाब, वा वा. बघा एकदम छान एकदम, बघा हे बघा गुलाब, वा वा वा.
गावठी गुलाब. हा,
आणि हे?
हे पण त्याच्यातलंच आहे, त्या झाडात मधलंच आहे.
बरोबर. हे बघा, आमच्या तात्याने नाही ते आतमध्ये पूर्ण ठिबक सिंचन केलेलं आहे, त्यामुळे एकदम ही जी बाग एकदम हिरवी हिरवी छान छान वाटते म्हणजे, आणि खूप प्रसन्न वाटतं एकदम.
ठिबक सिंचन केलेलं आहे. हे इकडचं पण घे, हे हे घे, हे. आणि घराचं की समोरचं
हो हो. हे बघा, छान आमच्या तात्यांचं घर आहे एकदम.
मनी प्लेन, मनी प्लेन.
कोणतं हे मनी प्लांट आहे ना?
हे हे मनी प्लेन आहे बघ, हे मनी प्लेन आहे.
हां, बरोबर. अच्छा अच्छा, बरोबर.
हा, आणि हे मोरपंखी, याला मोरपंखी बोलतात.
अच्छा अच्छा. नाही, ह्या दोन कुंड्या आहेत त्या ना, आणि खाली ते पण मोरपंखीचं आहे.
हे मोरपंखी, ते मोरपंखीचे ते.
अच्छा अच्छा. हे बघा, खूप आमचं पारंपरिक हा घर आहे, जुना, एकदम जुनं घर आहे आमचं.
आणि घराचा फोटो घ्या. जुनं घर आहे.